मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स बिल हे संमत होण्याकरता राष्ट्रीय स्तरावरती लोकसभेत म्हणा, राज्यसभेत म्हणा, हे पेश केलं जाणार आहे. अशा वेळेला नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स बिल म्हणजे काय याचे साधारणतः पैलू आपण या निमित्ताने जाणून घेणार आहोत. तर राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षण विधेयक, मराठीकरण जर म्हणायचं केलं तर या विधेयकाचं महत्त्वाचं पैलू म्हणजे या विधेयकात क्रीडा संस्थांच्या कारभारात पारदर्शकता वाढवण्यासाठी, वादांचा प्रभावी निराकरण करण्यासाठी आणि प्रस्थापित खेळांचे व्यवस्थापन कसे करावे, ते कसे केलं जाईल यासाठी एक उपाय म्हणून राष्ट्रीय क्रीडा मंडळ आणि न्यायाधिकरणाची निर्मिती सुचवण्यात आलेली आहे. म्हणजे यात दोन गोष्टी आहेत. म्हणजे या सुधारणांपूर्वी दोन संचारा म्हणजे त्या एकूण मूलभूत ज्या उपक्रम आहेत त्यात पहिली गोष्ट म्हणजे नॅशनल स्पोर्ट्स बोर्ड, जे धोरण, निधी आणि पायाभूत सुविधांचं व्यवस्थापन प्रदान करणार, आणि दुसरं आहे नॅशनल स्पोर्ट्स ट्रिब्युनल, म्हणजे ते वादांचं निष्पक्ष आणि कार्यक्षमतेने निराकरण करण्यासाठी एक राष्ट्रीय क्रीडा मंडळ तयार केलं जाईल की ज्यात एक न्यायाधिकरण स्थापित केलं जाईल जे निर्णय देतील आणि ते लवकरात लवकर निर्णय. हा एक दोन त्यातले महत्वाचे पैलू. आता राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयकाचा भारतीय खेळांवर कसा परिणाम होईल ते पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय क्रीडा प्रशासन नेहमीच वेगळं, अंधकारमय आणि फेडरेशनमधील विसंगतीने भरलेलं राहिलेलं. म्हणजे फेडरेशन म्हटल्यानंतर अनेक वेळा दोन दोन फेडरेशन एकमेकांवरती कुरघोडी केल्या जातात, कुठच्या तरी एका विभागाचं त्याच्यावरती प्रभुत्व असतं आणि प्रभुत्व एवढं असतं की ते इतरांना खच्चीकरण केलं जातं आणि मग आपलीच माणसं कशी महत्वाच्या जागेवरती येतील पासून ते आपले खेळाडू हे कसे आंतरराष्ट्रीय स्तरावरती जातील इथपर्यंत पाहिलं जातं. आणि त्यामुळे एक प्रकारे त्याला आरोप प्रत्यारोप होतच असतात. बरं, व्यावसायिक क्रीडा लीगचा उदय झालेला असल्याकारणाने विविध प्रत्येक खेळामध्ये व्यावसायिक लीग आली आणि त्यामुळे प्रत्येक खेळाबद्दल जगाच्याही अपेक्षा वाढल्या आहेत. मीडिया कव्हरेजमुळे खेळाडू निव निवडण्यामध्ये काही जरी अव्यवस्थितपणा झाला तर तिथे बोंब ठोकण्यापासून आणि इतर बी अनेक गोष्टी मी ज्यात सतत कायदेशीररित्या अनेक गोष्टींवरती विविध न्यायालयांमध्ये खेळाडूंकडनं असतील, विविध राज्य संघटनेकडनं असेल, केसेस केल्या जात असल्या कारणाने या सगळ्या गोष्टीतनं एक प्रकारची अकार्यक्षमता अधोरेखित झाली आणि ही याचं संपूर्ण निराकरण करणं किंवा कमीत कमी त्याचं करण्याकरता ह्या दोन गोष्टी खास करून निर्णय घेतला गेला की नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स बिल येईल आणि त्या निमित्ताने एक व्यवस्थित सुटसुटीत काहीतरी केलं जाईल. मग यात अनेक वेळेला असं झालं की सुरुवातीपासून ते आले कधीपासूनच त्याकरता प्रस्तावित आहे, पण मग अनेकांनी त्याला विरोध केलाय. म्हणजे बी सी सी आयने विरोध केला, ऑलिम्पिक पात्रता फेरीमध्ये खराब खेळ, डोपिंगचा अनेक कायदेशीर वाद, ह्यामुळे असं झालं की एक सोपी आणि स्वायत्तता असणारी देखरेख प्रणाली असण्याची आवश्यकता भासू लागली आणि म्हणून नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स बिल आलेलं आहे. आता यात विधेयकाची रचना अशी आहे की राष्ट्रीय क्रीडा मंडळ म्हणजे नॅशनल स्पोर्ट्स बोर्ड आणि राष्ट्रीय क्रीडा न्यायाधिकरण म्हणजे नॅशनल स्पोर्ट्स ट्रिब्युनल हे राष्ट्रीय पातळीवरती काम करेल. यात प्रशासनाची पुनर्रचना फार महत्वाची, म्हणजे महासंघांना विविध पारदर्शक निवडणूक प्रक्रिया राबवाव्या लागणार आहे, वय आणि कार्यकाळ मर्यादा कराव्या लागणार आहे. म्हणजे खास करून अध्यक्ष म्हणा, कार्यवाह म्हणा, खजिनदार म्हणा, यांना किती टर्म त्यांनी राहायचं हे नक्की केलेलं आहे. अध्यक्ष तीन टर्म, कार्यवाह आणि खजिनदार जे आहेत त्यांना दोन टर्म सलग राहिल्यानंतर त्यांना एक प्रकारचं कुलिंग पिरियड घ्यावा लागेल, तो चार वर्षाचा, आणि मर्यादा पण चार चार वर्षाचं सांगितलेलं आहे. म्हणजे माझे इलेक्शनचं वर्ष दर दहा वर्षाने येईल असं कोणी सांगून चालणार नाही, दर चार वर्षांनी इलेक्शन घ्यायची, मग चार वर्षांनी इलेक्शन घ्यायची म्हणजे कुलिंग पिरियड पण चार वर्षाचा झाला. आणि हेच नाही तर अनेक पदाधिकाऱ्यांचा हितसंबंध, विविध प्रकारच्या व्यवसाय, खेळ आणि राजकारणाचा सगळा घोळ असल्याकारणाने यातून सचोटीने बाहेर पडण्याकरता यामध्ये खेळाडूंचा आवाज समावेश करणं हे त्यांनी बंधनकारक घातलेलं आहे. त्यामुळे आता खेळाडूंना प्रतिनिधित्व मिळेल, जे राजकारणाशी संबंधित आहेत त्यांना या क्रीडा संघटनांमध्ये राहायला मिळेल ना मिळेल हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण आज या आत्ताच्या बोर्डाला तरी स्पोर्ट्स गव्हर्नन्स बिलमध्ये त्यांना ती सोय नाहीये, इतर काय मार्ग करावे लागतील त्यांना चॉईस करावं लागेल. आणि या सगळ्या याच्यामध्ये खास करून नॅशनल स्पोर्ट्स ट्रिब्युनलचा जो भाग आहे त्यामध्ये लवकरात लवकर निर्णय लागणं की जेणेकरून खेळाडूचा एक साधारण वय उलटून गेल्यानंतर तो काय लढाई लढणार, अशा सगळ्या गोष्टीचा अंतर्भूत हे करणं हे खास करून राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्ष प्रशासन विधेयकाचं महत्वाचे पैलू आहेत. मला असं वाटतं की विषय फार मोठा आहे आणि नॅशनल स्पोर्ट्स बोर्ड आणि नॅशनल स्पोर्ट्स ट्रिब्युनलवरती मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणारच आहे. इथे आत्ता थांबतो. धन्यवाद.